नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघत आहे आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये दिवसेंदिवस कांदा दरात सुधारणा बघायला मिळत आहे. तर लवकरच सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव 2500च्या पुढे जाण्याची शक्यताही आहे मार्चच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत. तर मित्रांनो, चला तर बघूया आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो. तर बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे 31,403 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात सोलापूर बाजार समितीमध्ये बघायला मिळत असून कमीत कमी दर 100 रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव सोलापूरमध्ये 1300 रुपये प्रति क्विंटल कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त दर म्हणजेच टॉप क्वालिटीचा कांदा सोलापूर बाजार समितीमध्ये 2250 रुपये प्रति क्विंटल विकलेला आहे. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.